ई फ्लॅटबद्दल पाहणार आहोत. E-Flat, याला E-Flat म्हणतात, म्हणजे नाव तसं दिलेलं आहे, पण हा आहे S V I P plus wealth solution असा प्लॅन. तर आता आपण त्याला सांगण्याआधी नॉर्मल फ्लॅटचं एक बघूया. पुण्यात आपण बघितला फ्लॅट तर किती येतो नॉर्मल फ्लॅट अराउंड, थोडं आउटसाईड गेलो वगैरे तर साठ लाखपर्यंत, साठ लाख. आता एखादा सामान्य माणूस येतो, साठ लाख लगेच देऊ शकतो का आपण? नाही देऊ शकत. मग आपण काय करतो,
लोन
लोन करतो.
लोन काढतो. तर लोन आपण जेव्हा काढतो, साठ लाखचं लोन काढलं, त्याचा इंटरेस्ट किती जातो आपला?
ऑलमोस्ट दुप्पटच जातं.
साठ लाखच जातात, बरोबर एकदम.
जे काढलं हां.
तर साठ लाख माझे लोनचा इंटरेस्ट गेला. इंटेरियर केलं, सॉरी इंटेरियरच्या आधी आपण स्टॅम्प ड्युटी देणार ना, स्टॅम्प ड्युटी किती लागते around?
Seven percent six seven percent धरून चाला.
seven. हां, तर साठ लाखच्या सेवन पर्सेंट, सात सकून बेचाळीस, चार लाख वीस हजार.
चार लाख वीस हजार.
हां, तर मी ती पाच लाख पकडतो, अजून काही खर्च असेल प्रोसेसिंग फी वगैरे, पाच लाख. आता हे किती लागेल आपल्याला काय इंटेरियर, कारण आपल्याला एखादा भाडेकरू चांगला पाहिजे असेल. मी काय केलं आहे, हा फ्लॅट इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेला आहे. इंटेरियर किती रुपयाचं लागेल?
दहा.
दहा लाखाचं.
दहा लाख. दहा लाखात होत नाही असं माझं मत आहे. मला बा बारा लाख लागले आत्ता, साध्यात साधं करायला पण.
वीस करा. <laughs> जेवढं तुम्ही लॅविश कराल तुमची इच्छा.
हां, आपण बे बेसिक करूया पंधरा लाखपर्यंत.
ओके.
हां, मी बेसिक केलं, मला बारा लाख लागले स्वतःला घराचं इंटेरियर करायला. हां, तर बघा हे आपण केलं टोटल त्या फ्लॅटची व्हॅल्यू तर किती झाली ती? पंधरा लाख आणि पाच लाख वीस लाख, वीस लाख आणि साठ लाख ऐंशी लाख आणि साठ लाख एक लाख एक कोटी चाळीस लाख ना.
वीस आणि एक लाख वीस लाख.
सध्या लोनचं इंटरेस्ट आहे ते लगेच जात नाही ना साठ लाख, तर आपण फक्त बेसिक फ्लॅटची व्हॅल्यू आणि हे वीस ऐंशी लाख धरूया.
हां हां नाही नाही आपण पण टोटल लॉंग टर्मचा विचार करतोय, तर ते जातात आपले
इमिजिएट द्यायची.
एक चाळीस.
एक करोड चाळीस लाख, बरोबर आहे.
हम्म.
एक करोड चाळीस लाख गेले माझे. आता याच्यामध्ये मला भाडं यायला चालू होईल. किती भाडं मिळेल या फ्लॅटला, काय वाटतं तुम्हाला?
वीस हजार.
वीस खूप झाले, पंधरा ते वीस ह्याच्यावर नाही
हां
वीस खूप झाले.
घेणार.
हां पंधरा हजारच येईल ते, पंधरा हजारच येईल.
हा, आउटसाईडला घेतल्यावर अजून कमी.
हां, पंधरा हजारच भाडं येतं. तर बघा मला फिफ्टीन थाउजंड रेंट मिळालं, हे बारा महिने मिळालं रेंट, तर
हा. काय?
हां.
किती आले? एक लाख ऐंशी हजार.
हो.
हां, ते मी पंधरा वर्ष मला लोन फेडायला लागले. तर एक ऐंशी इंटू पंधरा किती आले? तर ते होतात बघा, एक ऐंशीचे आपण दोन लाख पकडूया,
तीस लाख.
ते पण मग वीस ते चाळीस लाख फेडायचे.
तीस लाख रुपये मिळाले. म्हणजे मला रिटर्न किती मिळाले?
मिळाले. ओके.
फक्त तीस लाख. याच्यात माझं रिनोव्हेशन आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, त्याला दहा लाख जातात जवळपास.
तीस लाख.
माझं रिनोव्हेशन करतो मी, अजून काय काय करतो आणि तर ते आणि कधी रेंटन भेटतो कधी नाही भेटत. तर माझं उत्पन्न आलं वीस लाख. आता हे वीस लाख मी पकडले तर मला तो कधी कितीला पडला? एक कोटी तीस लाख ही माझी तर गुंतवणूक आहे. आता मला असं वाटलं की माझ्या मुलांचं शिक्षण करायचं आहे, त्यासाठी पन्नास लाख लागतात, ते काढता येतील का याच्यातून? एक रूम विकून, एक गॅलरी विकून, काय विकून नाही काढता येणार, बरोबर आहे. मला काही स्वतःसाठी करायचं आहे, फॉरेनला जायचं आहे, काय करायचं आहे, करता येईल याच्यातून? नाही काढता येणार, बरोबर आहे. अचानक तुम्ही जर विकायला गेल्या तर काय होतं, कमी किंमत मिळते.
कमी किंमत मिळते.
हां, कारण अडलेलं आहे म्हणतात आणि कमी येते. आता मी तुम्हाला सांगणार आहे ई फ्लॅटबद्दल. तर E-Flat म्हणजे काय, तर असाच फ्लॅट, पण याच्यात तुम्हाला आहे ना साठ लाख येत नाही, तर हे पाच लाख इंटू बारा असे बारा वर्षात मिळून भरायचे आहेत, एकदम साठ लाख भरायचे नाही. मग मला लोन काढायची गरज पडेल का? नाही पडणार. माझ्या बजेटनुसार मी घेऊ शकतो. मला पाच लाखचा जमत नाही आहे, एक लाखचाच घेतला मी तर बारा लाखचाही फ्लॅट भेटतो मला. असा बारा लाखचा फ्लॅट भेटेल का कुठे इथं पुण्यात? नाही भेटणार. एक लाखचाही फ्लॅट भेटेल मला, जेवढ्यांचा घ्यायचा तेवढ्याचा घेऊ शकतो. मग मला पाहिजे तर पार पन्नास हजाराचा फ्लॅट घेऊ शकतो मी, फिफ्टी थाउजंड पर इयर, किंवा मिनिमम पंचवीसपासून चालू होतो तो पंचवीस हजार पर इयर पण घेता येईल मला. Twenty five K into twelve years म्हणजे कितीचा, तीन लाखचा फ्लॅट झाला. हा साठ लाखचा होता तो तीन लाखचा झाला. तर याच्यामध्ये काय आहे पण आता आपण हा पाचचाच उदाहरण घेऊया, समजायला सोपं. पाच लाखचा हा जो फ्लॅट आहे तर याच्यामध्ये मला लगेच तिसऱ्या दिवशी वर्षभराचं भाडं भेटणार आहे. किती भेटत होतं आपल्याला भाडं इथे? दोन लाख रुपये. तर दोन लाख रुपये लगेच भाडं भेटणार आहे मला. आणि विशेष म्हणजे ते टॅक्स फ्री, पूर्णतः टॅक्स फ्री भेटणार आहे आणि हे आयुष्यभर भेटणार आहे. प्लस मॅच्युरिटीला समजा मी तीस वर्षाचं एक उदाहरण घेतलं तर तीस वर्षांनी मला परत याचे नव्वद लाख रुपये भेटणार आहेत.
आणि तोपर्यंत दोन दोन लाख भेटले ते वेगळे. म्हणजे बघा तीस इंटू दोन साठ लाख झाले, प्लस हे नव्वद लाख किती आले, साठ आणि नव्वद एक कोटी पन्नास लाख.
कोटी पन्नास लाख.
हां, तर याच्यात आता समजा मी एक मै एक वर्षाचे भरले पाच लाख, दोन लाख आले आणि त्याच दरम्यान माझा मृत्यू झाला, तर माझ्या कुटुंबाला दर वर्षाला दोन लाख रुपये भाडं त्यानंतर सुद्धा मिळत राहील. मी तर साठ लाख भरले पण नाही आहेत, तरी पण दोन लाख मिळत राहतील दर वर्षाला. शिवाय नव्वद लाख रुपये सुद्धा भेटतील. शिवाय गेलो तर अचानक गेलो म्हणून लगेच साठ लाख पण देतील. इथे साठ लाख भेटले प्लस नव्वद लाख एक कोटी पन्नास लाख प्लस दरवर्षाचे दोन लाख तीस वर्ष भेटले तर ते झाले साठ लाख. म्हणजे किती आले ते साठ आणि नव्वद एक पन्नास, एक पन्नास आणि साठ दोन कोटी दहा लाख, दोन पॉईंट दहा सी आर एवढे भेटले मला. मी भरले होते किती, फक्त पा पाच लाख भरले, दोन तर रिटर्न आले, म्हणजे तीनच भरले होते मी.
तीन भरले होते. हम्म.
हां, तीन लाखच्या मागे मला दोन पॉईंट दहा सी आर भेटले. तर आणि हा आपण आपल्या लहान मुलांच्या नावाने कोणाच्याही नावाने हा काढता येतो. म्हणजे एखादा म्हातारा मनुष्य आहे साठ पासष्ट वर्षाचा, तोही त्याच्या नातवाच्या नावाने घेऊ शकतो आणि त्याचे पैसे त्याच्या स्वतःच्या अकाउंटवर येत राहणार.
एज लिमिट किती आहे ह्याला?
हा Sixty five, अठरा ते पासष्ट वर्ष age.
Sixty five. Entry age sixty five.
एखाद्याला हेल्थ इश्यू आहे तर तो प्रपोजर राहील आणि नातवाला किंवा मुलाला लाईफ ॲश्युअर्ड करेल.
Grandson डॉटरला करू शकतो.
हां, म्हणजे त्याला काही झालं तर त्याला मिळतील आणि पण अकाउंट त्याचंच असेल, म्हणजे प्रपोजर तोच असेल, त्यामुळे त्याच्या अकाउंटवर येत राहतील आयु आयुष्यभर.
ओके. प्रपोजल तोच असणार.
शिवाय आता याच्यामध्ये काय आहे, एक अजून आपण महत्त्वाची गोष्ट करतो ती म्हणजे हे त्यांना सांगितलं की हे दोन लाख तुम्ही तुमच्याकडेच राहू द्या, रिइन्व्हेस्ट केले दोन लाख जे मिळतात ते आपल्याला, आपण पकडलं शंभरपर्यंत भेटतात, पण आपण तीस वर्षाचा हिशोब करूया. दोन लाख जे दरवर्षाला भेटतात ते आपण घेतलेच नाही, मला लागत नाही आता, तिकडेच तुम्ही रिइन्व्हेस्ट केले. तर दोन लाखवर जर आपण पकडलं तर याच्यामध्ये दोन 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 दरवर्षाला जे इन्व्हेस्ट होतात तर ते मी दहाव्या वर्षी जर काढायला गेलो तर यांचा सी ए जी आर आहे एकतीस टक्के, एकतीस टक्के सी ए जी आर आहे. मी जर पंधरा टक्क्यांनी बारा टक्क्यांनी जरी पकडलं तर याचे जवळपास दहा वर्षात वीस लाख इन्व्हेस्ट होतात, पण मला भेटतात जवळपास त्याचे पस्तीस लाख दहाव्या वर्षी. विसाव्या वर्षी पस्तीस लाख ते एक कोटीपर्यंत भेटतात फंडच्या याच्यानुसार. नंतर इकडे विसाव्या वर्षी काढायला गेला तर वीस वर्षात तुमचे तयार होतात ते जवळपास, एकच मिनिट आपण ते ॲक्च्युअल कॅल्क्युलेशन बघूया. मॅडम तुम्हाला एक एक कॅल्क्युलेशन पाठवले बघा मी माझ्या मोबाईलमध्ये पण, हो माझा मोबाईल कुठे गेला, हो सॉरी.
व्हॉट्सअपला पाठवलंय. माझ्या हातात.
नाही पाठवलं सर. ते परवा पाठवलेलं का?
ग्रुपमध्ये ग्रुपमध्ये वेल्थ ब्रिजचा ग्रुप बघा. अराउंड बघितलं ना तुम्ही तर इकडे याला सात करोड रुपये भेटतात तुम्हाला याला तिसाव्या वर्षी अराउंड सेवन सी आर. तुम्ही भरलेत फक्त साठच लाख, तुम्हाला भेटतं ते सात कोटी.
ते विड्रॉल नाही घेतलेले ते त्याचे ते ते इन्क्लूड करून.
ते हो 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 पंधरा टक्क्याने जरी पकडले तरी त्यांचा आहे एकतीस टक्के वगैरे रिटर्न, पण पंधरा टक्के बारा टक्के पकडले तरी हे अराउंड सेवन सी आर भेटतात तुम्हाला. आणि याच्यातही असंच आहे की बाबा मी एक वर्षच भरले आणि डेथ झाली तर पुढे सगळे दोन दोन लाख माझे ते भरणार,
पॉलिसी टर्म जेवढा आहे तेवढा.
तेवढं ते भरणार.
किती टर्म आहे याच्यामध्ये? आपण घेऊ तो की मॅक्झिमम?
घेऊ घेऊ तो मॅक्झिमम तुम्ही चाळीस वर्ष पॉलिसी टर्म घेऊ शकता याच्यात, आणि याच्यामध्ये शंभर घेऊ शकता. हां, तर हे दोन म्हणजे अशा प्रकारे घेतलं तर आपलं छान प्लॅनिंग होऊ शकतं.
आता हे जे हिचं जे केलेलं आहे एक लाखाचं, एक लाख पन्नास हजार, त्याला किती सम इन्शुर्ड येतो?
हां हो, अकरा पट सम इन्शुर्ड येतो. म्हणजे याच्यात काय होतं, हा जो प्लॅन आहे याच्यामध्ये पाच लाख जे आपण टाकतो त्याला अकरा पट म्हटलं तर पंचावन्न लाख, प्लस आपण जे रिइन्व्हेस्ट करतोय हो, आणि हे प्रीमियमच्या दहा टाईम म्हणजे वीस लाख, म्हणजे सत पंचावन्न आणि वीस पंच्याहत्तर लाख, म्हणजे पाच लाखच्या पण
अच्छा. प्रीमियमचे इलेवन टाइम्स. प्रीमियमचे दहा टाइम म्हणजे अ, ते वीस लाख कशाचे ॲड केले तुम्ही? दोन लाख.
ते दोन लाख जे रिटर्न आले ते रिइन्व्हेस्ट केले ना त्याचे पण हो, तर त्याचे दहा पट हे असतील.
हां, त्याचं पण हे कर रिइन्व्हेस्ट. ओके, रिइन्व्हेस्ट.
ते एस I पीला.
नाही, ते आलं लक्षात.
आणि हे सगळे टॅक्स फ्री आहेत, एक रुपया टॅक्स बसत नाही याच्यावर. नॉर्मल म्युच्युअल फंडला तुम्हाला टॅक्स बसतो, तो बसतो जवळपास साडेबारा टक्के, पण हे एक सात कोटी काढले तरी सात कोटी टॅक्स फ्री असणार आहेत, एक रुपया टॅक्स नाही. शिवाय मध्ये काही झालं तरी पुढे एक रुपया भरायचा नाही.